तर शिक्षक मित्रांनो, 11 डिसेंबर 2020 रोजी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधाबाबतचा शासन निर्णय शासनाने निर्गमित केला आणि त्याचा निषेध करण्याकरता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. म्हणून आज आपण इथे जिल्हा परिषद वर्धासमोर महाराष्ट्र शिक्षक परिषद तक्रार निवारण समितीच्या माध्यमातून या ठिकाणी या 11 डिसेंबरच्या शासन निर्णयाची आपण इथे होळी केलेली आहे. मित्रांनो, आपण हा शासन निर्णय वाचला असेल, म्हणजे काय सुरू आहे? मराठी शाळा संपवण्याकरता टप्प्याटप्प्याने आपले जे अवयव आहे, मराठी शाळांचे अवयव जे आहे, हा छाटण्याचा प्रयत्न हे शासन करत आहे. विषय असा आहे की आपण पाहतोय बऱ्याच दिवसापासून की एका एका टप्प्याटप्प्याने मराठी शाळेच्या अनुषंगाने असे घातक निर्णय शासन आणू पाहत आहे. या शासन निर्णयामध्ये एका शिपायाला शिपाई भत्ता मिळणार आहे, म्हणजे त्याला महिन्याचं 2000 भत्ता, 5000 भत्ता, म्हणजे वेठबिगारीचं जीवन जगण्याचा मार्ग शासन अवलंबून पाहत आहे. एखाद्या अनएम्प्लॉयमेंट पोराला, बेरोजगार पोराला 5000 रुपये, 2000 रुपयामध्ये काम करण्यासाठी हे शासन बाध्य करत आहे. आणि म्हणून हा एक घातकी निर्णय आहे, असंवैधानिक निर्णय आहे, शोषण करणारा निर्णय आहे आणि या समाजामध्ये वेठबिगारीचं जीवन निर्माण करणारा हा शासन निर्णय आहे. मला एक नाही कळत की शिक्षण विभागामध्ये हा शासन निर्णय काढला, मग या मंत्र्यांच्या घरी जे शिपाई आहे, या मंत्रालयाचे शिपाई आहे, त्यांच्याकरता हा निर्णय का नाही? म्हणजे एकीकडे गेल्या 15 वर्षापासून आपल्या शाळेमध्ये शिपाई नाही, लिपिक नाही, कशी बशी शाळा सुरू आहे आणि त्यातही पुन्हा अजून एक घात करून अशा प्रकारचा या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध घालून आपल्या या शाळा मोडकळीस आणण्याचा प्रयत्न शासन करत आहे आणि आपण हे कदापि खपवून घेणार नाही. तात्काळ शासनाने हा एक 11 डिसेंबर 2020चा असंवैधानिक GR रद्द घोषित करावा व गेल्या 15 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये मराठी शाळामध्ये जे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी पदं रिक्त आहेत ते नियमानुसार तत्काळ भरावे आणि आपल्या मराठी शाळा चांगल्या कशा होईल, समृद्ध कशा होईल याकरता शासनाने तात्काळ उपाययोजना करावी, अन्यथा एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन आपल्या माध्यमातून आपण उभं करणार आहोत, याची शासनाने दखल घ्यावी. म्हणून आपलं आव्हान आहे शासनाला की खरोखर जर तुम्हाला शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांची तुम्ही प्रेरणा घेत असाल तर म्हणून या महाराष्ट्रामध्ये मराठी शाळा कशा टिकेल, कशा वाचेल याकरता कटाक्षाने शासनाने उपाययोजना केली पाहिजे, अन्यथा जनता आपल्याला माफ करणार नाही आणि आम्ही सुद्धा आमचा लढा अजून तीव्र केल्याशिवाय राहणार नाही, हेच या प्रसंगी मी शासनकर्त्यांना सांगू इच्छितो. आवाज दो!
एक है!
आवाज दो!
एक है!
11 डिसेंबरचा शासन निर्णय
रद्द करा, रद्द.
पाहिजे.